पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर आज आपण विद्यार्थी मित्रांनो 7 अंकी व 8 अंकी संख्यांचे वाचन आणि अक्षरी लेखन अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी जर शिकवलेलं आवडत असेल तर वेळोवेळी लाईक करत चला. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पहिला प्रश्न काय आहे? 3 0 0 3 0 3 0. ही 1 2 3 4 5 6 7 अंकी संख्या आहे. किती अंकी संख्या आहे ही? 7 अंकी संख्या आहे. या संख्येचं आपल्याला काय करायचं आहे? वाचन करायचं आहे आणि त्याला आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. चला सर्वांना परत एक वेळेस गुड मॉर्निंग. तर पहा काय दिलेली आहे संख्या? 3 0 0 3 0 3 0. काय करायचं तुम्हाला काय सांगितलं मी? उजवीकडून 3 अंक सोडायचे. 1 2 3, हे 3 अंक सोडा. पुन्हा 2 2चे गट करा. हे 3 अंक सोडले एकक दशक शतकचे. त्याच्यानंतर हे 2 अंक जे आहेत ते कशाचे आहेत? हे 2 अंक, हे 2 अंक हजाराचे आहेत, हे हजार, आणि हे 2 अंक लाखाचे आहेत. मग आलं उत्तर आपलं किती? 30 लाख. लाखाच्या घरात काय? 30, 30 लाख. हजाराच्या घरात काय? 3, 30,03,000. शतक काय? 0 आहे. दशक काय? 3 आहे, 3 आणि एक काय? 0 आहे. हॅलो, चालू आहे ना लाईव्ह क्लास? चालू आहे की? त्याला दुसरीकडे कॉपी करून पेस्ट करा, ओपन होते. नाही नाही, ओपन होते, चालू आहे लाईव्ह तासिका.
तर पहा मग काय असेल ही संख्या. इथं दशक स्थानी 3 आहे, एकक स्थानी 0 आहे. 3 दशक म्हणजे 30, म्हणजे काय झालं हे लाखाच्या घरात काय 30, मग 30 लक्ष किंवा 30 लाख, 30 लाख. हजाराच्या घरात काय 0 3 म्हणजे 3000, 3030, 30,03,030 हे उत्तर असेल याचं. काय उत्तर असेल? 30,03,030. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. चला आत्ता 30,03,030, व्हेरी गुड. दसरे, श्रेया, आयुष, त्याच्यानंतर वेदांत, साईराज देशमुख, बोचरे, खोडके, काकडे, गवारे, लातुरे, दक्ष, हेरकर, स्वरा जोशी, पडघन, प्रेम जाधव, मोरे, खोडके. चला छान, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं आहे त्यांनी लिहून घ्या. चला लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. चला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. 6 0 0 1 8 0 2, 6 0 0 1 8 0 2. काय करायचं आपल्याला? संख्या किती अंकी असू द्या, उजवीकडून 3 अंक सोडायचे. संख्या काय? 6 0 0 1 8 0 2. उजवीकडून 3 अंक सोडा, 1 2 3. हे कशाचे अंक आहेत? एकक दशक शतकचे आहेत, एकक दशक शतक. त्यानंतर 2 2 अंकाच्या जोड्या बनवा, हे 2 2 अंकाच्या जोड्या बनवल्या. हे एकक दशक शतकचे 3 अंक सोडल्याच्या नंतर हे जे 2 अंक आहेत हे कशाचे आहेत? हजाराचे आहेत. त्याच्यानंतर हे जे 2 अंक आहेत हे कशाचे आहेत? लक्ष किंवा लाख, बरोबर आहे. मग आता लक्षच्या घरात काय आलं? 60. मग 60 लाख किंवा 60 लक्ष. हजाराच्या घरात काय? 1, 1000. त्याच्यानंतर किती शतक आहे? 8 शतक, 800. दशक काही आहे का इथं? नाही, 2 एकक आहे, मग 802. या संख्येचं वाचन काय होईल? 60,01,802. लेखन 60,01,802, 60,01,802. आलं. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आत्तार, सिद्धांत गवारे, दसरे, सत्तार, गांगुर्डे, काकडे, तृप्ती, ठाकरे, ठोंबरे, सॉरी तांबे, स्वरा, हेरकर, वेदांत पवार, अनुज. चला अनुज, गुड मॉर्निंग झाली ना बाळा? तर गुड मॉर्निंग होऊन आपले 5-10 मिनिट झाले, 2 प्रश्न झाले, तिसरा प्रश्न चालू आहे आपला. चला पुढचा तिसरा प्रश्न काय आहे पाहू आपण. 20 40 603 किंवा 2040603 या संख्येचं आपल्याला वाचन करायचं आहे आणि त्याला आपल्याला अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. 2040603. संख्या काय पहा, 2040603. मग आपण काय करायचं, सर्वप्रथम उजवीकडून 3 अंक सोडायचे, उजवीकडून 3 अंक सोडायचे. चला अत्तार, व्हेरी गुड, जोगदंडे, लांबतुरे, मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे. उजवीकडून 3 अंक सोडा, उजवी बाजू ही आहे, इकडून 3 अंक सोडा, सोडले गुरुजी, किती 3 अंक, एकक दशक शतकचे 3 सोडले. त्याच्यानंतर हे कोण आहे, नाव टाकत चला. हे तुमच्या चॅनलचं नाव तुम्ही टाकला त्याच्यामुळे ते मी वाचणार नाही, तुम्ही नाव टाकत चला तुमचं. चला सिद्धांत, सत्तार, लोहार, स्वरा, सोमेवाड. त्याच्यानंतर 2 2च्या जोड्या बनवा. हे 2ची जोडी बनवली, ह्या 2ची जोडी बनवली. ही एकक दशक शतकचे झाल्याच्या नंतर ही कशाची जोडी आहे, ही हजाराची आहे. त्याच्यानंतर ही कशाची आहे, लक्षची आहे. मग आता लक्षच्या घरामध्ये किती आलेलं आहे, ह्याच्या घरात 20, मग 20 लाख, 20 लाख. त्याच्यानंतर हजाराच्या घरात किती आहे, 40, मग 40,000. किती सोपं आहे बघा बरं, 20,40,000. किती शतक आहे, 6 शतक, 600. दशक आहे का नाही, एकक आहे, 3. 20,40,603. पडघन, वेदांत, ठाकरे, गावित, काकडे, जाधव, पवार, दसरे, खोडके, पाटील, अर्धवट दिले उत्तर, अनुज, मोरे, सरक, लांबतुरे, भोसले, 20,40,603 तांबे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न काय पाहू? 25 20 2 5 5 किंवा 2 5 2 0 2 5 5 या संख्येचं आपल्याला काय करायचं आहे? वाचन करायचं आहे आणि त्याचं अक्षरी लेखन करायचं. मग करत असताना आपल्याकडे काय आयडिया आहे? उजवीकडून 3 अंक सोडून द्यायचे. उजवीकडून काय करायचे? 3 अंक सोडायचे. हे 1 2 3, 3 अंक सोडा उजवीकडून. उजवीकडून आपण 3 अंक सोडले तर हे उजवीकडून 3 अंक सोडले आपण एकक दशक शतकचे. त्याच्यानंतर 2 2 अंकाच्या जोड्या बनवा. हे 2 अंक कशाचे आहेत? हजाराचे आहेत. त्याच्यानंतर हे 2 अंक कशाचे आहेत? लाखाचे आहेत. मग आता आपल्या लक्षात येईल की कोणत्या घरात कोणते कोणते अंक आहेत. लाखाच्या घरात काय? 2 5 म्हणजे किती झाले? 25. मग हे काय होईल? 25 लाख किंवा 25 लक्ष, 25 लक्ष. त्याच्यानंतर हजाराच्या घरात काय आहे? 20 आहे. 20,000, 20,000. त्याच्यानंतर काय? 2 5 5 म्हणजे शतकस्थानी काय? 2 आहे. मग हे काय होईल? 200. एककस्थानी काय आहे? दशकस्थानी काय? 5, 5 दशक म्हणजे 50 आणि एककस्थानी काय? 5, 50 आणि 5 55, 55, 25,20,255 आलं. चला, गांगुर्डे, सरक, सत्तार, श्रेया, अत्तार, काकडे, देशमुख, दसरे, टिपे, देवाडे, गावित, हेरकर, गवारे, शिंदे, रासकर, ठाकरे, सिद्धांत पवार, पाटील, सोमेवाड, भोसले. आलं का लक्षात विद्यार्थी मित्रांनो? चला, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलं आहे त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर काय करायचं, स्क्रीनशॉट काढून घ्यायचं. चला, शिकवलेलं आवडत असेल लाईक करत चला. विद्यार्थी लाईव्ह तासिकेला भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. Like, share and subscribe. चला, तासिका घ्यायची सुद्धा माझी परिस्थिती नाही, कारण की बोललं की मला खोकला येऊ लागलाय, पण मी तासिका घेतो. मग तुम्ही थोडंसं लाईक करत चला. चला, पुढचा प्रश्न काय आहे? 7 0 0 2 7 0. चला, अत्तार, व्हेरी गुड, सर्वप्रथम उत्तर. तर पहा काय करायचं आपल्याला, हे दिलेले जे अंक आहेत काय आहे, 7 0 0 0, 3 वेळे 0 2 7 0. त्याला काय करायचं, सगळ्यात सोपं, उजवीकडून 3 अंक सोडा, सोडले गुरुजी. तर राहिलेल्या अंकाच्या दोन दोनच्या जोड्या बनवा. हे दोनची जोडी बनवली, ह्याच्या दोनची बनवली. मग हे जे घर आहे हे कशाचं आहे, 3 अंक सोडल्याच्या नंतर जे दोनची जोडी आहे ते हजाराची असणार, त्याच्यानंतरची जी दोनची जोडी आहे ती लाखाची आहे. मग किती लाख, 70 लाख. लाखाच्या घरात काय बसलेलं आहे, 70, 70 लाख. हजाराच्या घरात काय आहे का हो? काहीच नाही, 0 आहे, 2 0 आहेत. मग त्याच्यानंतर काय, शतकस्थानी काय, 2 आहे. मग हे शे येईल किती, 200, 200. दशकस्थानी काय, 7 आहे. मग 7 दशक म्हणजे 70 आणि एकक स्थानी 0 आहे, मग 270, 70 लाख 270 हे उत्तर येईल. जोगदंडे, ठाकरे, देशमुख, देवाडे, तांबे, बोचरे, लातुरे, सिद्धांत, सोनाली देशमुख, शिंदे, वसंत गांगुर्डे, सत्तार, श्रेया मोरे, अत्तार. चला, सर्वप्रथम उत्तर कुणाचं आहे, अत्तार. त्याच्यानंतर उत्तर कुणाचं आहे, श्रेया नरखेडकर, व्हेरी गुड, छान. इलियास, छान. लोहार, छान. चला, जेठे, वेदांत पवार, पाटील, सोमेवाड, जाधव, जोशी, दसरे, भोसले, हेरकर, मोरे. आलं का लक्षात? चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 5 0 5 0 0 5 0 किंवा 50 550, 50 550. याचा आपल्याला काय, ही एक संख्या आहे. या संख्येचं आपल्याला काय करायचं आहे? वाचन करायचं आहे. त्याचं काय करायचं आपल्याला? अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. चला, अत्तार, टिपे, काकडे, गवारे, मोरे, जोगदंडे, सत्तार, मगदूम. मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे. शिंदे, सिद्धांत, सुपेकर, भोसले, देशमुख, शिंदे, शिवानी, वेदांत, हेरकर, गांगुर्डे, मोरे. तर पहा इकडं काय करायचं, दिलेली संख्या काय आपल्याला? 5 0 5 0 0 5 0. काय करायचं ह्याला? उजवीकडून 3 अंक सोडायचे, 1 2 3, हे सोडले गुरुजी 3 अंक. त्याच्यानंतर 2 2च्या जोड्या बनवले. पहिली जोडी हे एक 3 अंक सोडल्याच्या नंतर त्याच्यानंतरची जोडी कशाची आहे? हजाराची आहे. आणि त्याच्यानंतरची कशाची येते? लाखाची. मग आता लाख किती लाख? 50 लाख. 50 लाख किंवा लक्ष. 50,000, हजाराच्या घरात काय? 50, 50,000. शतकस्थानी काय आहे का हो? काहीच नाही, शतकस्थानी 0 आहे. मग दशक काय? 5 आणि एकक 0 आहे, म्हणजे 50,050, 5 दशक म्हणजे 50. काय आलं उत्तर? 50,50,050 हे उत्तर. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला.
सोमेवाड, जेठे, पडघन, तांबे, देशमुख, बसरे, शिंदे, काळे, मेटकर. चला, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे 1030730. काय आहे प्रश्न? 1030730. मग आता <clears throat> आपल्याला ही संख्या वाचन करायची, तर काय करावं लागेल? उजवीकडून 3 अंक सोडा, हे सोडले, कॉमा द्या. त्याच्यानंतर दोन दोनच्या जोड्या बनवा, ह्या दोनची जोडी बनवली, कॉमा. त्याच्यानंतर ह्या दोनची जोडी बनवली, कॉमा. मग ही 3 अंक सोडल्याच्या नंतर हे कशाचे येतो? हजारचे 2 आहेत. त्याच्यानंतरचे हे 2 कशाचे आहेत? लाखाचे 2 आहेत. तर मग आता लाखाचे 2 कोणते आहेत? हे 2 आहेत. मग किती लाख झाले? 10 लाख. त्याच्यानंतरचे हे 2 कशाचे आहेत? हजारचे आहेत, 30,000. त्याच्यानंतर काय आहे? 730. 10,30,730. 10 लाख. चला जाधव 10,30,730. अत्तार 10,30,730. 10 लाख सरक, श्रेया काकडे, शिंदे, टिपे, जोगदंडे, इलियास शेख, काटेवाड, लोहार, साईराज देशमुख, गांगुर्डे, सिद्धांत, अभिजित गोरे. चला अभिजित उशिरा जॉईन झाला तुम्ही. जेठे, इंगळे, डिगोळे, तांबे, शिंदे, हेरकर. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 9090020. 9 0 संख्या काय? 9090020. तर काय करायचे आपल्याला? हे 3 अंक सोडायचे एकक दशक शतकचे, कॉमा द्या. त्याच्यानंतर दोन दोनच्या जोड्या बनवा. हे दोनची बनवली, हे दोनची. हे 3 सोडल्याच्या नंतर ही दोनची जोडी कशाची असेल? हजाराची असेल. आणि ही कशाची असेल? लाखाची किंवा लक्षाची असेल. बरोबर आहे. मग संख्या वाचन करा. लाखाच्या घरात काय? 9 0 90, 90 लाख. हजाराच्या घरात काय? 90च आहे, 90,000. शतक आहे का? 0 आहे. दशक 2 आहे, एकक 0 आहे, म्हणजे काय? 90 लाख.
किंवा 90 लक्ष 90,000 20, 90 लाख किंवा 90 लक्ष 90,000 20. चला, संभाजी पाटील, काय बघा किती चांगलं काम केलं त्यांनी, इमोजी टाकले सकाळी सकाळी. चला, फारुकी काय म्हणते? Nifty lakh 90,020. Anuj Pawar, Jadhav, Herkar, Kakade, More, Bansod, Jethe, Shinde, Abhijit, Gavit, Tambe, Shinde, Digole, Lamture, Shivani, Katewad, Deshmukh, Siddhant, Bhosale, Sarak, Dewade, Shreya, Sattar, Jogdande, Attar. चला, सर्वप्रथम उत्तर कोण दिले? अत्तार. त्याच्यानंतर 90,90,020, 70. छान. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न काय आहे आपल्यासाठी? 30 21 008, 30 21 008. पहा काय आहे? 3 0 2 1 0 0 8. हे एकक दशक शतकचे 3 अंक गेले. त्याच्यानंतर दोन दोनच्या जोड्या बनवल्या. ही पहिली जोडी असेल हजाराची असते, त्याच्यानंतरची जोडी असते लाखाची किंवा लक्षाची. मग काय होईल इथं? अत्तार, सरक, जोगदंडे, शिंदे, मोरे, काकडे, लोहार, सत्तार, भोसले, पंडित, गांगुर्डे, देशमुख.
30 लाख किंवा 30 लक्ष. हजाराच्या रकान्यात काय? 21, 21,000. शतक शून्य आहे, दशक शून्य आहे, एकक 8 आहे, 8. 30,21,008. नकुल मेटकर, दसरे, जाधव. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 3940978. प्रश्न काय आहे पहा. 3940978. या संख्येचं आपल्याला काय करायचं आहे? वाचन करायचं आहे आणि अक्षरी लेखन करायचे. मी एकक दशक शतकचे 3 सोडले. त्याच्यानंतर हे 2 जे असतात हे कशाचे असतात? हजाराचे असतात. आणि हे 2 कशाचे आहेत? लाखाचे आहेत किंवा लक्षाचे आहेत. मग काय होईल ही संख्या? 39 लक्ष. त्याच्यानंतर हजाराच्या घरात काय? 40, 40,000. शतक किती आहे? 9. मग हे 900 दशक 7 आहे, 7 दशक म्हणजे 70 आणि 8 एकक 78, 78, 78. काय आले? 39,40,000, 39,40,978 असं या संख्येचं काय होईल? वाचन होईल. आलं का लक्षात? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना विनंती आहे, आता आपण इथंच थांबू, कारण की मला बोलता येत नाही, बोललं की खोकला येऊ लागलाय का, थोडंसं थांबू. उद्या सकाळी पुढील भाग उद्या सकाळी घेऊ आपण. चला, या ठिकाणी थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, या ठिकाणी थांबू. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye, have a nice day.